करता पांडुरंग पवार. आता हे मंडळातले जेवढे नावं आले तेवढे आपण इथं जाहीर केले आहे. आपण शहरात हा नाही आलं नाही आपण रवी मी आपल्या शहराच्या वतीने आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की आपण येत्या 25 दिवसात ही सदस्यता, प्राथमिक सदस्यता नोंदणी आणि सक्रिय सभासद नोंदणी ही कंप्लीट कराल अशी मी आशा व्यक्त करतो. दुसरं सांगायचं तर आता आपल्या शहरात तिन्ही विधानसभेमध्ये आपल्याला घवघवीत यश असं प्राप्त झालं आहे. मी महानगराच्या वतीने पहिले तोंडी मी तिन्ही आमदारांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. नंतर आपण त्यांचा सत्कार करणारच आहोत. पण या निवडणुकीमध्ये एक लक्षात आलं की आपली संघटनात्मक रचना यामध्ये जवळपास 100% सर्वांनी अगदी जीव तोडून काम केलं आहे आणि शेवटच्या बूथपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे. आणि आपल्याकडे जे प्रवासी नेते तिन्ही विधानसभेला आमदार दिले होते त्यांनी तर अक्षरशः मंडलातल्या पदाधिकाऱ्यांना अजिबात क्षणभर सुद्धा बसू दिलं नाही. कंटिन्यू ते फॉलोअपमध्ये होते, कंटिन्यू.
ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांचा सत्कार त्या मतदारसंघातले तिन्ही मंडलाध्यक्ष पंचाक्षर करू. भारत माता की जय, श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.
त्या मतदारसंघातले तिन्ही मंडल अध्यक्ष आणि व्यासपीठावरील मान्यवर भगवान काकड, रवी पाटील, अविनाश पाटील हे तीन मंडल अध्यक्ष येतील. अध्यक्ष आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
सियावर रामचंद्र की जय, भारतीय जनता पार्टीचा सीमाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. महाराष्ट्र का नेता कैसा हो,
व्यासपीठावरील सर्व मान्यवर अध्यक्षांचा सत्कार करतील. हा सत्कार आपला सर्वांचा सत्कार आहे.
भारतीय जनता पार्टीचा
एक आहे तो सेफ आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले शहराचे अध्यक्ष प्रशांतजी जाधव, आमचे मार्गदर्शक बाळासाहेब सानप, आपल्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सतीश नाना, आपले मार्गदर्शक विजयजी साने, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ मान्यवर बंधू भगिनी स्नेहीजन, खरं तर जेव्हा तीन मंडलाध्यक्ष माझा सत्कार करायला आले तर माझ्या मनात आलं होतं की पहिले त्यांचा सत्कार केला पाहिजे, कारण सर्वात लक्षवेधी लढत ही आमच्या इथे होती. प्रत्येकाला वाटायचं की समोरच्या माणसाला विकत घेतलं आणि पैसा विरुद्ध माणुसकी अशी ही लढत होती. आणि त्यातल्या त्यात या निवडणुकीने आणि 86,000च्या 88,000च्या लीडनी एक गोष्ट प्रूव्ह केली आहे की भारतीय जनता पक्षाचा एकही माणूस विकाऊ नाही. कारण विरोधी पक्षाच्या लोकांच्या गप्पा जर ऐकल्या तर याला एवढे पैसे दिले, त्याला तेवढे दिले, एवढे कोटी खर्च करू, अशी जेव्हा बातम्या यायच्या तेव्हा मला आमचे मार्गदर्शक बाळासाहेब सानप आणि उद्धव बाबा दोघं काय म्हणायचे, टेन्शन घेऊ नको, आपल्याकडे लोक आहे आणि जनता आपल्या बरोबर आहे. इथं बसलेले आमचे मोरुस्कर साहेब आहेत, पप्पू माने, ऋषी आहे, हानके साहेब आहेत, तात्या आहे, अमित घुगे, खरं तर आमचे पुंडलिक अण्णा आहे, सुरेश खेताडे आहेत, माळोदे आहेत. मी जरी आमदार झाला माणसाचं काम नाही आणि त्याच्यामुळे हे रात्रभर जागले, यांनी घाम गाळला, यांनी कष्ट केले, त्याच्यामुळे माझ्या अंगावर गुलाल पडला हे मान्य केलं पाहिजे. फक्त हे करत असताना काही गोष्टींचे आत्मपरीक्षण पण केलं पाहिजे की आपण जेव्हा निवडणूक लढतो तेव्हा सीमाताई आणि माझी अडचण अशी झाली की समोरचे उमेदवार जे होते त्यांना पक्षाची बारीक बारीक गोष्टी पण माहिती होत्या, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना ते ओळखायचे आणि त्याद्वारे पक्षाच्या लोकांवर प्रेशर करणं, त्यांना पैशाची ऑफर देणं या गोष्टी सर्रास झाल्या. आणि त्याच्यामुळे 3-4 दिवसापासून परत एकदा वातावरण असं होतं की ते येतील आणि येऊन आम्हाला त्रास देता का काय. परंतु ही मोदी साहेबांची भारतीय जनता पक्ष आहे, देवेंद्रजी महाराष्ट्राचं नेतृत्व करताय आणि इथं अशा गद्दारांना क्षमा नाही. त्याच्यामुळे आमदार मी जरी असलो तरी भविष्यात तुमचं कोणी वाकडं करणार नाही याची हमी घेऊन मी आज उभा आहे. कारण जेव्हा एखादा माणूस आपल्यासाठी काम करतो, पक्षासाठी घाम गाळतो, पक्षासाठी कॉम्प्रोमाइज करतो, तेव्हा त्याच्या संरक्षणाची जबाबदारी, त्याची प्रगतीची जबाबदारी, त्याच्या कामाची जबाबदारी ही त्यांच्याबरोबर आपली पण असते. आणि त्याच्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल की आम्ही पक्षात येतो आणि परत तुम्हाला पाहून घेऊ, तर मला वाटतं ते त्यांचे स्वप्न आहे. आणि त्याच्यामुळे आज सीमा असेल, इथं आमच्या फरांदेताई आहेत, आमच्या तिघांच्या वतीने मी सांगतो की भारतीय जनता पक्षाच्या एकाही कार्यकर्त्याला त्रास आम्ही होऊ देणार नाही. आणि त्याच्यामुळे महापालिकेच्या